शतकापेक्षा जास्त वर्ष उलटून गेली. महिलांनी केलेल्या लढ्याचा, संघर्षाचा आणि त्यामध्ये शहीद झालेल्या महिलांच्या आठवणींचा दिवस म्हणजे जागतिक महिला दिवस म्हणून घोषित करण्यात आला. मित्रमैत्रिणींनो, जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इतिहास जर पाहिला तर त्या काळी सामान्य कामगार महिला पुरुष जवळपास सोळा ते अठरा तास कंपन्यांमध्ये कामं करत. त्यावेळी फक्त श्रीमंत पुरुषांना मतदान करण्याचा हक्क होता. कामगारांच्या मुलांसाठी शिक्षणाच्या काही सोयीसुविधा नव्हत्या. अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी स्त्रियांनी पुढाकार घेतला. कंपनी मालकांसोबत लढा पुकारला. याची सुरुवात माचीस कंपन्यांच्या कामगार महिलांनी केली आणि लढ्याची ठिणगी जगभर पसरली. लाखोंच्या संख्येने स्त्रिया पुढे रस्त्यावर उतरल्या, संप केले आणि आपले हक्क मिळवले. आज आपण जे जीवन जगतोय, हक्कावर बोट ठेवून लढतोय आणि आपल्या पंच्याहत्तर वर्षांच्या संविधानाचं साजरीकरण करतोय, त्याची मुळं या इतिहासात आहेत. समाजातला स्त्रियांचा एक घटक शिक्षण, नोकरी, करिअरच्या पायऱ्या नक्कीच चढू शकला, पण असमानता, असुरक्षितता, भेदभाव, दुर्लक्षितपणा हा प्रत्येकीच्या वाट्याला आहेच. नैसर्गिक निर्मितीची जबाबदारी पार करत असताना कष्टकरी समूहातील महिलांची हेळसांड, अपमानित अनुभव हे पंच्याहत्तर वर्षांच्या स्वातंत्र्यावर प्रश्न उभं करणारं आहे. पुन्हा एकदा या सगळ्या बायांचं म्हणणं जागतिक महिला दिनानिमित्त, बाई, जुना सूर्य निपचित पडलाय सरणावर, आता तूच हो नव्या जगातला एकमेव सूर्य.